सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर योगेश्वरी देवस्थानामध्ये मी Yashoda Ghodke तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आलेली आहे अंबाजोगाईला आणि सुरुवातीचं प्रवेशद्वार आणि हे मधला परिसर आहे देवीचा. तर अशा प्रकारे खूप दिवसानंतर मी पण दर्शनाला आलेली आहे. तर हे बाहेरचं वातावरण आहे आणि गेल्या गेल्यानंतर आम्ही देवीचं दर्शन घेण्याच्या अगोदर मल्हारसोबत होता, तर मल्हारला ना गेल्यावर डमरू दिसलं, तर त्याचं अगोदर दर्शनाच्या अगोदर आम्ही थोडी खरेदी केली, त्याच्यासाठी खेळ डमरू घेतलं आणि नंतर आम्ही दर्शनाला गेलो. तो एक किचन एक घेतलं आणि डमरू घेतलं. आणि खूप दिवसापासून माझी अशी इच्छा होती की माझ्या यूट्यूबवर मी अंबाजोगाईचे असल्यामुळे एकतर व्हिडिओ व्हावा माझा. तर खूप दिवसानंतर आज मी दर्शनाला आले आणि आज माझी ती इच्छा होती ना ती पूर्ण झाली की माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या देवीचा यो योगेश्वरीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आज अपलोड होणार आहे. तर चला तर आता मी तुम्हाला जे काही आहे अंबाजोगाईचं मंदिर तिथला सगळा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि हो, त्याचबरोबर मी दर्शनामध्ये पण मोबाईल घेऊन गेलते, तर देवीचं दर्शन पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये घडेल. तर असं आहे बाहेरचं. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आलेली आहे अंबाजोगाईला. तसा तर मला खूप मोठा व्हिडिओ बनवायचा होता, पण जसा शूट होईल तसा मी केलेला आहे. तर चला अंबाजोगाईचं जगदंबेचं दर्शन घेणार आहे मी आज आणि त्याचाच थोडा थोडा व्हिडिओ मी तुम्हाला जसा शूट होईल तसा केलेला आहे ते दाखवणार आहे. तर बघा आमच्या प्रसिद्ध अंबाजोगाईचं अंबाबाईचं मंदिर, तर मी दाखवते आता. बाहेर आलेली मी आणि आता मधलं हे ते थोडं थोडं शूट करील आणि तुम्हाला सगळं दाखवण्याचा नक्की प्रयत्न करील.
पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको.
साईडचा परिसर भरला आहे.
चला जा, चला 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 चला.
सरका डावीकडे, डावीकडे सरका. चला.
पोरं कुठे गेले?
आहे ना बाहेरच आहे. पुढे सरका, पुढे सरका. चला पुढे सरकत राहा, सरकत राहा पुढे, सरकत राहा पुढे.
जे करीत चला. हा मी दाखवतो तुला.
तर इकडून आहे दर्शनासाठी यायची रांग आणि मध्ये मंदिर आहे. तर हे पुढचा गाभारा आणि हे बघा हे मागचं आहे. तर मागून अशी आहे मूर्ती, असं आहे मंदिर पूर्ण मागच्या साईडचं आणि असं बसायला आहे इकडून. चला तर झालं आता दर्शन आणि आता आलो आम्ही बाहेर. तर हा आहे बाहेरचा परिसर सगळा. तर ही आहे दीपमाळ आणि इकडंच आहे बाहेर जाण्याचा मार्ग. तर खूप छान दर्शन झालं आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्सद्वारे सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.